ᱛᱟᱱᱱᱟᱱᱭᱚ ᱵᱷᱤᱛᱟ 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 ᱛᱟᱱᱱᱟᱱᱭᱚ ᱵᱷᱤᱛᱟ

तलावात तर हा प्रेस्क्यू करतोय तो कोणत्या जातीचा आहे मिस्टर इस्त्री माहिती गाडीचा फोन आता काय का नाही का ना छान अशा पावन उलू बाय काय बघ दरवाजा उघड छान आणि सुंदर कंपाऊंड केलं भारी वाटत ना असं ना आता कोण जायाच खाली जाते का सोडायला खाली तेवढ्या दाव्यान जाईल का खाली किती लागतात एक तास मिस्तरी चक्की करायला आणि तो साफ डोळ्याचं पातळ वस्तूर काढतो बाळा काय आहे काय काय साहेबांचं नाव काय मुंबईला आहेत का तिने तिने मुंबईहून कॉल केलाय पुरगेला आमच्या पवायला येत नाही पाणी लय मोठा आयुष्य कमराला चांगली बांधा

पाण्यात जाचीला रो मोठाय मोठा को कोपराय सोडा जरा मधी स्टिक हा शेपड धर धर सोडलास तर पळतोय शेपडधाराला लागते जवळ घेऊ वाढ हळूहळू वर घ्या तसेच घसरलीच तर साप सोड बाळा हा हा येत चल चल खाली लक्ष ठेव सापात i to go.

पाने, पाने ना घ्या मोठ्या ओळखतात त्याला काढलेलं आहे चप्पल घालून

ठेवा खाली करता दगड ठेवा हा हा तिथं ठेवा हा सोडा सोडा ती घालते आता तुम्हाला अडच चालणार हा मामा पळू नका तिकडे कशा लिहित तुम्ही शेतकऱ्याला ना धामून यातला തഗഡ കാണോ असा हा मस्त ज्याच्यात नेरोटॉक्सिक विष येत आहे असा हा साप आता पेरणीची लगबग सुरू आहे शेतात बागायत करत असल्यामुळं असे साप मानवी जातात काही ठिकाणी शेत तलावात पडतात सोबतचा जो सर्प मित्र असेल त्याला तर बोल अशा सापांचे प्राण वाचवा अन्यथा तसं काही नसेल तर फॉरेस्ट डिपार्टमेंटला कळवा हा सुरक्षित मानवी व्यवस्थेत आलेला साप आहे त्याला आम्ही सुरक्षित पकडलेला आहे सुरक्षित त्याच्या सोडत तो तो जात असताना सोडता आहे मस्त असा नाग आहे ज्याच्यात नेरोटॉक्सिक विष येत आहे अशा सापाची बाड झाली तर मित्रांनो जवळच शासकीय रुग्णालय किंवा शासकीय रुग्णालय छान आणि सुंदर विषारी नाग पर्यावरणात ना रिलीज झालेला आहे त्याला एक अनुकूल वातावरण आहे क्षेत्र आणि तो राहिला शाशा करतो त्याच्यावर एक पिवळ्या कलरचं काहीतरी फनावर झालेलं आहे कलरच वेगळा आहे याचा हा माळ अंगाचा घाट भागातला नाग असल्यामुळं लालसर कलर मित्रांनो वेगळाच कलर आहे माझ्या कुच्छी भागातले नाग आहेत तेवढे सुंदर आणि नाहीत माळ राणाचा नागातील हा फरक तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हा लाईला करतो सध्या घालू कसं तर जातो जातोय चला व्हिडिओ आवडला तर लाईक करा मित्रांनो शेअर करा